वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कोणता वायू वापरतात?
Carbon dioxide.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
सुरुवातीला भारतीय राज्यघटनेत किती कलमे होती?
तीनशे पंच्याण्णव.
संविधान दिन केव्हा साजरा केला जातो?
सव्वीस सव्वीस नोव्हेंबर.
भारताच्या तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात?
राष्ट्रपती.
बरोबर. आर्य समाजाची स्थापना कोणी केली?
स्वामी दयानंद सरस्वती.
ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोण जिल्ह्यात आहे?
चंद्रपूर.
भारत देश केव्हा स्वतंत्र झाला?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
मेरी कोम ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बॉक्सिंग.
पहिली महिला I P S अधिकारी कोण?
Kiran Bedi.
भारतीय नोटावर कोणाची स्वाक्षरी असते?
R B I governor.
वनस्पतीच्या वर्गीकरणाचे जनक कोण आहेत? वनस्पती Carl Linnaeus, बरोबर.
Carolus Linnaeus.
वनस्पतींना भावना असतात हे सर्वप्रथम कोणी सांगितले?
Jagdish Chandra Bose.
पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापला आहे?
एकाहत्तर टक्के.
भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते?
डॉक्टर पंजाबराव देशमुख.
पांढरे सोने कशास म्हणतात?
कापूस.
हृदयाचे ठोके कोणत्या साधनाद्वारे मोजतात?
स्टेथोस्कोप.
हवेचा वेग कोणत्या उपकरणाने मोजतात?
ॲनिमोमीटर.
काळाचे मुख्य प्रकार किती आहेत?
तीन. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ.
बरोबर. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश?
भारत.
परळी औष्णिक विद्युत केंद्र कोण जिल्ह्यात आहे?
बीड.
जागतिक महिला दिन केव्हा साजरा केला जातो?
आठ मार्च.
आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली?
रासबिहारी बोस.
सती प्रथा कोणी व केव्हा बंद केली?
विल्यम बेंटिंक अठराशे एकोणतीस.
अगदी बरोबर. टाळ्या वाजवण्यासाठी सगळे. हिवतापाची लागण कशामुळे होती?
ॲनाफिलस डासाची मादी.
राष्ट्रगीताचे लेखक कोण आहेत?
रवींद्रनाथ टागोर.
बरोबर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन केव्हा साजरा केला जातो?
सतरा सप्टेंबर.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
महानुभाव पंथाची स्थापना कोणी केली?
श्री चक्रधर स्वामी.
संत नामदेव यांचे मूळ गाव कोणते? संत नामदेव महाराज यांचे मूळ गाव कोणते?
नरसिंह हिंगोली.
बरोबर. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता?
चंद्र.
लोणार सरोवर कोण जिल्ह्यात आहे?
बुलढाणा.
महाराष्ट्र राज्याचे किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
गंगा नदी एकूण किती राज्यात वाहते?
पाच.
बरोबर. हवेतील ज्वलनासाठी आवश्यक घटक कोणता?
ऑक्सिजन.
हवेत सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वायू कोणता?
नायट्रोजन.
शिवरायांचा मृत्यू केव्हा व कोठे झाला?
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगड.
ग्रामगीता कोणी लिहिली?
संत तुकडोजी महाराज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केव्हा साजरी केली जाते?
चौदा एप्रिल.
भारताला एकूण किती देशाच्या सीमा लागून आहेत?
सात.
बरोबर. भारतातील पहिला मुघल सम्राट कोण होता?
बाबर.
पेंच प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
वैनगंगा.
महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभला जिल्हा?
रत्नागिरी.
बरोबर. समाजसेवक अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव?
किसन बाबुराव हजारे.
अगदी बरोबर. टाळ्या वाजा. पुढचा प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव?
डेबूजी झिंगराजी.
एक. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव काय आहे?
माणिक बंडोजी इंगळे ठाकूर.
बरोबर. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प?
जमसांडे देलगड.
बरोबर. महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न प्राप्त व्यक्ती कोण?
महर्षी धोंडो केशव कर्वे.
महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार?
भार महाराष्ट्र भूषण.
जगातील सर्वात लांब नदी कोणती?
नाईल.
रेडियमचा शोध कोणी लावला?
मेरी क्युरी व पेरी क्युरी.
जगातील सर्वात मोठा खंड?
आशिया.
जगातील सर्वात मोठे वाळवंट?
सहारा.
बरोबर. महाराष्ट्रात कृषी दिन केव्हा साजरा केला जातो?
एक जुलै.
भारतीय घटनेची प्रस्तावना कोणी लिहिली?
पंडित जवाहरलाल नेहरू.
रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
कर्मवीर भाऊराव पाटील.
जम्मू काश्मीर या राज्याशी संबंधित कलम?
तीनशे सत्तर.
बरोबर. भारतीय घटनेची पहिली घटना दुरुस्ती केव्हा केली?
एकोणावीसशे पन्नास.
गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
न्यूटन.
अगदी बरोबर.
टाळ्या वाजवा जोरात.
जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो?
मुख्य कार्यकारी अधिकारी.
जिल्हा परिषदेतील प्रमुख समिती कोणती?
स्थायी समिती.
बरोबर. चिंचेमध्ये कोणते आम्ल असते?
टार्टरिक आम्ल.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहमदनगर.
भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते?
Richter scale.
Bharat Ratna हा सर्वोच्च नागरिक सन्मान मिळवणारा पहिला भारतीय कोण खेळाडू?
सचिन तेंडुलकर.
बरोबर. पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण होते?
आचार्य विनोबा भावे.
धवल क्रांतीचे जनक कोणास म्हणतात?
डॉक्टर वर्गीस कुरियन.
भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? भारतीय हरित क्रांतीचे जनक.